Solapur जिल्ह्यात सुरू असणाऱ्या जोरदार पावसामुळे भोगावती नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. मागच्या अनेक महिन्यांपासून भोगावती नदी ही कोरडी पडली होती. मात्र Solapur जिल्ह्यात सुरू असणाऱ्या मान्सूनच्या पावसामुळे भोगावती नदी तुडुंब भरून वाहू लागली आहे. या नदीकाठावरील वाळूज, मनगोली, तडवळे, ढोराळे, यावली, इर्लेवाडी, इर्ले, साकत या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. चाळीस वर्षात पहिल्यांदाच मे महिन्यामध्ये भोगावती नदी दुथडी भरून वाहते. याच परिस्थितीचा भोगावती नदीच्या काठावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
Solapur जिल्ह्यात मागील सात ते आठ दिवसापासून जो आहे तो मुसळधार पाऊस बरसतोय. मान्सून पूर्व पावसानं जे आहे Solapur त मे महिन्यातच हजेरी लावले आणि याचेच परिणाम दिसून येत आहेत. सध्या आपण थांबलेलो आहोत ते भोगावती या ठिकाणचा नदी आहे, भोगावती नदी, आणि तडवळे तडवळे गावातील जे आहे ते दृश्य आहेत की नदी जी आहे ते दुथडी भरून वाहते आहे. मे महिन्यात इतिहासात पहिल्यांदाच ही नदी अशा पद्धतीनं प्रवाहित झाली आहे असं देखील ग्रामस्थांचं सांगण्यात येत आहे. या नदीमुळे पंधरा ते सोळा आजूबाजूच्या गावांना जो आहे तो दिलासा मिळतोय. शेतकऱ्यांना जे आहे येणाऱ्या काळात त्यांची पाणी टंचाई जी आहे या नदीला पावसाच्या पाण्यानं भागवल्याचं देखील चित्र दिसून येत आहे. साधारणतः शहात्तर दरवाजा या बंधाऱ्यावरती आहेत भोगावती नदीच्या आणि या दरवाजातून जे आहे तुम्ही दृश्यांच्या मार्फत पाहू शकता की कशा पद्धतीनं पावसाचं जे पाणी आहे ते प्रवाहित होत आहे. इतिहासात पहिल्यांदाच असं झालंय असं ग्रामस्थांचं देखील सांगण्यात आहे. भोगावती नदी सध्या दुथडी भरून वाहतानाचं चित्र दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Barshi, Solapur.